पुण्यामध्ये हिंदू डॉन म्हणून प्रसिद्ध असणारे sharad mohol यांची दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. हत्या करणारे त्यांचे साथीदार असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे. पुणा बेकरी बॉम्बस्फोटामध्ये आरोपी असणारे दहशतवादी यांची नाड्याने गळा आवळून हत्या करून येरवडा कारागृहामध्ये हत्या करून हिंदू डॉन म्हणून यांना पदवी काही हिंदुत्ववादी संघटनेने दिली होती. त्यातच त्यांची पत्नी राजकारणामध्ये गेल्याने व sharad mohol हे सुद्धा राजकारणामध्ये येत असल्याची चर्चा सध्या पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती. मुळशी पॅटर्न हा त्यांच्या जीवनावर आधारित असणारा चित्रपट देखील मोठ्या प्रमाणात गाजला. परंतु आता मुळशी पॅटर्नसारखेच काही खुनी हल्ले, खुनी कारवायासुद्धा पुण्यामध्ये परत होताना दिसणार आहेत का, अशी भीतीसुद्धा सर्वसामान्यांमध्ये आता उपस्थित केली जाऊ लागली आहे.